चला तर मंडळी, पुरणपोळी म्हटलं की सर्वांनाच आवडते. तर आज आपण खानदेशी पुरणपोळी बनवून तयार करणार आहे. सणाला कोणत्याही लहान सण असो की मोठा, व आषाढी पौर्णिमा असो की कोणती कोजागरी पौर्णिमा, गोड पदार्थ म्हटलं की सर्वांनाच आवडते. तशी तर आपण नेहमीच पुरणपोळी बनवत असतो. तर आज आपण गुळाची पुरणपोळी बनवणार आहे आणि तोंडात टाकताच विरघळणी स्वतः त्याच्यासोबतच आमटीसुद्धा बनवणार आहे. तर चला वेळ न घालवता चॅनलवर नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा छान छान कमेंट करून नक्की कळवत जा. तर चला इथं मी दोन तीन घंटे झालेले आहे. इथं हरभऱ्याची डाळ भिजत घातलेली होती. हरभऱ्याची डाळ भिजत घातली की छान मस्त अशी लुसलुशीत तोंडात टाकताच विरघळणारी पुरणपोळी बनते. अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. तर मी इथे घेतलेली आहे पाचशे ग्रॅम इथे चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ. आता इथं आपल्याला थोडंसं इथं ऑइल घालायचं आणि हळद घालायची आणि पाणी जे आहे तर बस आपल्याला एक इंच डाळीपेक्षा वर आलं पाहिजे एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आणि तीन सिट्या घालायच्या आहे आपल्याला, सिट्या तीनच घालायच्या आहे. तीन सिट्यामध्ये मस्त छान अशी आपली डाळ जी आहे परफेक्ट शिजून तयार होतो. तर चला हे पाहू शकता मी एक इंच पाणी घेतलेलं आहे वर. तर आता झाकण लावायचं, तीन सिट्या घालायच्या आहे. तोपर्यंत आपण पीठसुद्धा मळून घ्यायचं डाळ शिजेपर्यंत. ही घेतलेलं आहे मी गव्हाचं पीठ, जे नेहमी पोळ्या वगैरे टाकते. मैदाही वापरू शकता तुम्ही, पण पोळी ही आपली गव्हाची छान लागते. तर मीठ घालायचं चवीनुसार आणि ऑइल घालायचं आणि चांगलं पाणी घालून इथे एकदम मस्त आपल्याला सॉफ्ट इथं डोलावून घ्यायचा. सॉफ्ट डोलावला की मस्त पुरणपोळी जी आहे जेवढी लहान मोठी जशी हवी तशी येते. बस आपल्या पीठ मळण्यावर डिपेंड राहते, त्याच्यामुळे पीठ असं एकदम लुसलुसीत आपल्याला इथं मळून घ्यायचं. चला तर छान पीठसुद्धा आपल्या मळल्या गेलेलं आहे, पाहू शकता. आता आपल्याला पुरण तयार होईपर्यंत मस्त पीठ आपलं एकदम इथे सॉफ्ट होणार आहे, त्याच्यासाठी आपण इथं बाजूला ठेवून देऊ. आणि डाळ शिजली का हे पाहायची आहे. तर चला तर हे बघा डाळ मस्त इथं शिजल्या गेलेली आहे. मी इथे एअर काढून घेतलेले आहे, बघू शकता एकदम परफेक्ट इथं आपली डाळ जी आहे मी तुम्हाला दाखवते. जास्त लवकरात लवकर सिट्या येत असतील तर चार घेतले तरी चालेल, पण तीन सिट्या मस्त डाळ शिजून जाते. पाहू शकता तुम्ही हाताने छान इथे एकदम सॉफ्ट होत आहे. तर चला आता इत-, काय करायचं आपल्याला, एक भांडं घ्यायचं, पूर्ण पाणी काढून घ्यायचं. आता जे डाळीचं पाणी आहे त्याची मस्त छान आमटी एकदम जबरदस्त बनून जाते, त्याच्यामुळं आपल्याला हे पाणी फेकायचं नाही, याची छान आमटीसुद्धा बनवून घ्यायची. आमटी आज मी दाखवणार नाही, आमटी जर तुम्हाला पाहायची असेल तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. तर ही बाजू ठेवायची आहे आणि एक चाळणी घ्यायची, एक मोठंसं बरं भांडं घेतलं तरी चालेल आणि चम्मचनीच मस्त हलवून हलवून इथे बारीक फेटून घ्यायचं. तर हे चाळणीमुळं कसं होणार आहे, मस्त बारीक इथे आपल्याला एक सारखी इथं डाळ आपल्याला एकदम सॉफ्ट मिळणार आणि पोळी जी आहे छान नरम एकदम लुसलुसीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी बनून जातो. मिक्सरमध्ये काढायची गरज नाही, मिक्सरमध्ये काढल्यापेक्षा अशाच पद्धतीने तुम्ही नक्की बना.
तर हा आपली डाळ झालेली आहे मस्त. आता हे जे एक्स्ट्राचं आहे हे सुद्धा आपण इथे बारीक वाटून याच्याचमध्ये चाळणीमधून काढून घ्यायचं. तर आपल्याला जास्तीत जास्त आपल्याला टोटल इथं दहा मिनटं लागतात पूर्ण इथं. आणि डाळ जर सॉफ्ट असली की जास्त वेळही लागत नाही, पाहू शकता तुम्ही. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, गूळ टाकायचा आहे. आता या इथं मी पाचशे ग्राम गूळ घेतलेला आहे. तर आता क्वांटिटी कमी जास्त करू शकता. मी बस बरोबरीलाच घेतलेली आहे पाचशे ग्राम गूळ आणि पाचशे ग्रामच डाळ. तर तुम्हाला जसं हवं तसं घेऊ शकता. तर मी एका कढईमध्ये ही डाळ ॲड केलेली आहे. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, इथे किरणा टाकायचं. आता किरणाला काय म्हणतात तर मला नक्की कमेंटमध्ये कळवा. याच्यामुळे ॲसिडिटी होण्याची प्रॉब्लेम राहत नाही. तर हा बघा छान मस्त आपल्याला इथे गूळ वगैरे याच्यामध्ये टाकून आपण छान इथं फेटून घ्यायचं. तर आता आपल्याला टोटल इथे दहा ते पंधरा मिनटं लागलेलं आहे. याच्यामध्ये गुळाचं जे पाणी इथं सुटल्या जाते डाळीमध्ये ते पूर्ण इथे आपल्याला आटून घेण्यासाठी दहा ते पंधरा मिनटं लागतात. कमी गॅसवरच आपल्याला हे सर्व प्रोसिजर करावी लागते आणि एकदम घट्ट आपल्याला डाळ इथं आपल्याला हवी. तर हे बघू शकता छान इथं मस्त आपली डाळ परफेक्ट झालेली आहे. आता थंडी करून घ्यायची, त्याच्यानंतर पोळी टाकून घ्यायची. तर चला पो मस्त पुरण थंड झालेलं आहे. आता हे आ पीठसुद्धा छान इथं एकदम मस्त नरम झालेलं आहे. गोळे करून घ्यायचे आहे. जेवढा पोळीचा गोळा त्याच्यापेक्षा आपल्याला इथे पुरणाचा गोळा हवा. तर तुम्ही मी दाखवते तशाच पद्धतीनं करायचा. तर आता मी पुरण घेणार आहे. इथे इथे गोळा पुरणाचा मोठाच घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी जे गव्हाचा पिठाचा गोळा घेतला ते छान लहानच आहे. तर तुम्ही लहान मोठी तुमच्या आवडीनुसार इथं पोळी बनवू शकता. तर आता आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे, बाजूला करायचा. फटाफट आपण इथं लाटून तयार करायच्या आणि एकदम लवकर हे पोळ्या बनवून तयार होतात. तर एकदम तोंडात घालण्याजोगती आपली इथं पोळी तयार होणार आहे. बस अशाच पद्धती. आता पोळ्या म्हटलं की सर्वांनाच टाकता येतात, काही एवढं सांगायची गरज नाही. सर्वच मंडळी आपल्या एकशे बडकर एक आपल्या इथं रेसिपी बनवत असतात. हे बघू शकता तुम्ही, छान गोळा घ्यायचा आणि जसं आपण इथं दाबून दाबून आतमध्ये गोळा इथं पुरणाचा दाबायचा, एक्स्ट्राचं जे पीठ आहे काढून घ्यायचं आणि गोळा जे आहे छान इथं मस्त आपला लुसलुसीत झालेला आहे. जसाच आहे पोळी बनवणार तशी इथं पोळी तयार होते. तर बस इथं सुकं पीठ टाकायचं, मैदा किंवा गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. तर हलक्या हलक्या हाताने आपल्याला जेवढी पोळी मोठी हवी तेवढी इथं तुम्ही बनवू शकता. तर काहीच कागद घ्यायची गरज नाही किंवा पन्नी. मस्त इथं थोडी जर फुटली तरी चालेल, काहीच हरकत नाही. एकदम पातळ आणि एकदम जबरदस्त आपल्याला इथं पोळ्या बनवून घ्यायच्या आहे. तर बघू शकता, तर इकडं एका साईडला तवासुद्धा गरम आहे, छान मस्त. आता तूप टाकायचं एका बाजूला, परतून परतून घ्यायचं, फटाफट होतात, काहीच वेळ लागत नाही. खानदेशामध्ये अशा पद्धतीच्या पोळ्या पोळ्या बनवल्या जातात. एकदम मस्त पोळ्या अशा लुसलुसीत मऊ एकदम आपल्याला सॉफ्ट इथं पोळ्या पाहायला मिळतात. तर आज आपण घरीच तशा पद्धतीच्या पोळ्या बनवलेल्या आहे. हॉटेलमध्ये अशाच पद्धतीच्या एकदम कमी पिठाचा गोळा आणि जास्त पुरणाचा गोळा घेऊन पोळ्या बनवल्या जातात. ही गोळ्याचे गुळाचे जे हेल्दी पोळ्या आपण आज बनवलेले आहे, कोणत्याही सणावाराला तुम्ही बनवू शकता. एकदम फटाफट बनणाऱ्या, एकदम लुसलुसीत. जर आपण सकाळी बनवल्या तर संध्याकाळी उद्यापर्यंतही एक दिवस मस्त अशा लुसलुसीत पोळ्या तुम्हाला खायला मिळतात. तर अशाच पद्धतीने मी सर्व बनवून तयार केलेले आहे. तर चला एका प्लेटमध्ये काढून घेऊ फटाफट. तर ह्या बघा, हा घ्या गरमागरम खानदेशी इथं आज आपण गुळाच्या पुरणपोळ्या बनवलेल्या आहे. सोत सोबतच आमटी आणि इथे मी घेतलेली आहे चिंचाची चटणी, तूप आणि इथं भातसुद्धा बनवलेला आहे. जर तुम्हाला आमटी पाहायची असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा, मी ही सुद्धा रेसिपी टाकेल. तर आजच्या गरमागरम हेल्दी पोळ्या इथं तयार झालेल्या आहे. जशाच केल्या तशा फोल्डिंगसुद्धा होऊ शकतात. सोबतच आमटी, चिंचाची चटणी, तूप आणि भातसुद्धा मी ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही, एकदम आजची आपली सॉफ्ट आणि फटाफट बनणारी एकदम खानदेशी पुरणपोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही. तर तुम्हाला कशी वाटली आजची पुरणपोळीची रेसिपी मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडली असेल तर प्लीज एक लाईक आणि एक शेअर नक्की करा. तर अशाच नवनवीन रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.